श्रीगोंदा तालुक्यातल्या काष्टी येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर थेट निशाणा साधला. दक्षिणेत कुकडीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असताना श्रीगोंदा होमग्राऊंड समजणाऱ्या विरोधी उमेदवार मात्र या पाणी प्रश्नावर एकही शब्द बोलायला तयार नाही. त्यांना कुकडीच माहिती नाही अशी खिल्ली उडवत डॉक्टर विखे म्हणाले की विरोधी उमेदवार नगर शहराचे उमेदवार आहेत, त्यांचे वडील विधान परिषदेत आहेत. या श्रीगोंद्यासाठी त्यांनी किती निधी दिला? कुकडी किंवा साकळाईच्या पाणी प्रश्नावर एकदा तरी बोललेत का? खासदार होण्याचा त्यांचा निकष म्हणजे इम्पोर्टेड गाड्या हाच आहे. सोशल मीडियावर पोस्ट टाकून नाही तर समाजात काम करूनच खासदार व्हावं लागतं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब आपण जिल्ह्यात दत्तक घेतले आहेत. जिल्ह्यातील सामान्य माणसांना आरोग्य सुविधांचा लाभ शिबिरांच्या माध्यमातून मिळवून दिला. विखे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून 20,000 विद्यार्थी आजपर्यंत शिक्षण घेऊन बाहेर पडले आहेत. तुमचे एक तरी काम दाखवा. दक्षिणेच्या विकासासाठी आपण ही निवडणूक लढवत आहोत. जामखेडचा माणूस शिर्डीचा खासदार होतो, मग शिर्डीचा माणूस नगरचा खासदार का होऊ शकत नाही, असा प्रश्न उपस्थित करून डॉक्टर विखे म्हणाले की 36 वर्षांच्या युवकाला पराभूत करण्यासाठी देशाचे नेते आणि संगमनेरचा पुढारी नगरमध्ये त्यांना साथ देत आहेत. मात्र या पुणे जिल्ह्यातीलच नेत्यांनी नगरच्या पाण्याचा खेळ केला असल्याचा दावा डॉक्टर सुजय विखे यांनी केला.
माझी एकच विनंती आहे समोरच्या उमेदवाराला की तू 4 वर्ष या ठिकाणी आज नगर शहराचा आमदार आहे, तू आमदार असताना काय कामं केली जेणे की या श्रीगोंदा तालुक्याच्या शेतकऱ्यांनी तुला मतदान टाकावं एवढंच तू बोलून दाखव. हे काय शहराचं राजकारण नाही. या ठिकाणी कोणतं धरण, किती कालवे, किती टीएमसी पाणी, प्रत्येक रोटेशन मध्ये किती टीएमसी पाणी सोडावं लागतं, कोणते बंधारे आहेत, कोणते भीमा नदीचे कोणते बंधारे आहेत, किती बंधाऱ्यामध्ये किती दिवसामध्ये किती पाणी भरतंय, भाषणामध्ये बोला की. का फक्त बाहेरचा उमेदवार मी घरचा आहे, बाहेरचा मी घरचा आहे. अरे वैतागले लोक पुढे कधी सरकणार? लोकांनी ऐकलं. काल आमचे मित्र त्या ठिकाणी जामखेड तालुक्यामध्ये गेले, दिगोळ गावामध्ये, आणि ते भाषण करत होते की मी घरचा आहे तो बाहेरचा आहे. ते विसरून गेले की दिगोळ हे गाव खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचं होतं, ज्यांना आम्ही शिर्डीमध्ये खासदार केलं. मग जर जामखेडचा माणूस शिर्डीमध्ये खासदार होऊ शकतो तर शिर्डीचा श्रीगोंद्यामध्ये का नाही? आम्ही तर कधी भेदभाव केला नाही, आम्ही तर कधी म्हटलो नाही साहेब तुम्ही दक्षिणेतून आले इकडे खासदार कसे होतात. कारण की हा भेदभाव तो माणूस करू शकतो ज्याच्या मनामध्ये विकासाच्या बाबतीत बोलायला कुठलंही धोरण नाही. भाषण हे फक्त विकासावर झालं पाहिजे की विकास काय आहे, विकासाचे मुद्दे काय आहेत. मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर सुजय विखे पाटील कुठलंही राजकीय पद नसताना मागच्या 3 वर्षामध्ये 75,000 रुग्णांना मोफत सुरक्षा आणि सेवा देत त्यांना जीवनदान देण्याचं काम केलं. डॉक्टर सुजय विखे पाटील कुठलंही राजकीय पद नसताना या नगर जिल्ह्याचे 208 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला दत्तक घेतलं आणि आजही त्यांच्या मुलांना शिकवतो. डॉक्टर सुजय विखे पाटील कुठल्याही राजकीय पद नसताना या महाराष्ट्रामधल्या पहिला मतदारसंघ असेल ज्यामध्ये 15,000 रेशन कार्ड मोफत काढून लोकांना कुपनाचे पैसे भरून घरपोच मोफत केले. डॉक्टर सुजय विखे पाटील महाराष्ट्रातला पहिला माणूस आहे ज्यांनी 2.5 लाख लोकांचा अपघाती विमा उतरवला, 3 वर्षापासून त्याचं प्रीमियम भरलं आणि 2.25 कोटी रुपये लोकांना कुटुंबामध्ये जाऊन अपघाती निधन झाल्यावर दिलं. आता तुम्ही सांगा की तुम्ही आमदार आहात, तुम्ही काय केलं? जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. अरे पैसे सगळ्यांकडेच आहे, पैसे असणंही मोठी बाब नाही. पैसे प्रत्येक जण आपल्या कर्तृत्वाने आपल्या कौशल्याने कमवतो, पण त्या पैशाचा वापर हे सर्वसामान्य कुटुंब आणि गरिबांना एक नवजीवन दान देण्यासाठी उपयोगिता करायला दानत लागते आणि ती दानत विखे पाटील कुटुंबियांमध्ये आहे. या नगर जिल्ह्याने अनुभवलंय, या महाराष्ट्राने अनुभवलंय आणि म्हणून कुठलाही बोगस आरोप त्या ठिकाणी, कुठलीही बोगस चर्चा, मला देखील नवच कळालं की समोरचे उमेदवार म्हणतात की हे गुंड आहेत. <laughs> मला माहित नव्हतं, ही गोष्ट नव्यानेच माझ्या कानावर पडली. 36 वर्षाचा मुलगा आहे, फार काही मोठं आयुष्यामध्ये केलं का नाही मला माहिती नाही. राजकारण एक चॅलेंज असते, एक संघर्ष असतो, तर संघर्षाला समोर जायची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. मी तुम्हाला लिहून देतो, जे लोक समोरच्या पक्षाचे शेजारच्या जिल्ह्याच्या खाली वावरतायत, जो उमेदवार समोरच्या शेजारच्या जिल्ह्याच्या नेत्यांपुढे नांग्या टाकलेला आहे तो तुम्हाला तुमच्या कुकडीचं पाणी का आणून देणार हा विचार करा. कुकडीचं पाणी, आपल्या हक्काचं पाणी हे जोपर्यंत आपण शेजारच्या जिल्ह्याच्या नेत्यांबरोबर संघर्ष करत नाही तोपर्यंत आपल्याला मिळू शकत नाही. आणि आता यांच्याशी संघर्ष करायला कोण तगडा मजबूत कॅन्डिडेट हे तुम्हाला माहिती, हे त्यांनी सांगितलं, मी सांगत नाही बाबा. शेतकऱ्यांचे प्रश्न हे लोकसभेमध्ये मांडले गेले पाहिजे. 35 वर्षापासून साखर योजनेचे भाषण चालले, पण योजना नाही, आराखडा नाही. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी प्रवेश करताना 2 ते 3 गोष्टी सांगितल्या. म्हणजे साहेब मी प्रवेश करतो पण हा माझ्या स्वार्थासाठी नाही, या 3 ते 4 प्रश्न या दक्षिणेमध्ये प्रलंबित आहेत, ते झाले पाहिजेत. डॉक्टर सुजय विखे पाटलाचं कुटुंब आहे 18 लाख लोकांचं आहे.
फक्त तुम्ही हे सुद्धा राजकारण केलं आणि हे वाईट प्रसंग जरी आमच्या जीवनावर आला असला तरी अशा प्रसंग पेलण्याची शक्ती आमच्यावर देवाने दिलेली आहे. 50 वर्षापासून राजकारण करत असताना त्या ठिकाणी अनेक वेळेस सूटबुद्धीने आमच्यावर राजकारण झालं. विखे पाटील कुटुंबियांना राजकारणापासून बाजू ठेवण्याचं एक काम काही ठराविक लोकांनी केलं, पण 50 वर्षापासून विखे पाटील जिथं होते तिथंच आहेत आणि भविष्यामध्ये देखील त्याच ठिकाणी ठाण मांडून राहणार. कारण की विखे पाटील हे लोकांच्या मनामध्ये आहेत, हृदयामध्ये आहेत, ज्यांना तुम्ही काढू शकत नाही.
माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी बोलताना जिल्ह्याचे मारेकरी हे बारामतीकरच आहेत असा आरोप केला. हे माझ्या लक्षात येताच या भागातील शेतकरी आणि दक्षिण भागातील पाणी प्रश्नासाठी मी राष्ट्रवादी सोडली. मी पक्षात असताना त्यांनी या तालुक्याच्या विकास कामांच्या फायली प्रलंबित ठेवल्या. राष्ट्रवादीत घेऊन डॉक्टर सुजय विखेंनाही फसवण्याचे त्यांचे मनसुबे होते, म्हणूनच त्यांना भाजपात येण्याचा सल्ला आपण दिला. सुजयच्या प्रचारात त्याचे आईवडील नाहीत, हा राष्ट्रवादीच्या घाणेरड्या राजकारणाचा परिपाक आहे अशी घणाघाती टीका करून आमचा श्रीगोंदा तालुका आईवडिलांच्या रूपानंच सुजयच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला 55,000चं मताधिक्य आम्ही दिलं होतं. आता तर सर्व एकत्र आलेत. 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य सुजय विखेंना देणार असल्याची ग्वाही पाचपुतेंनी यावेळी दिली. पालकमंत्री राम शिंदे यांनी आपल्या भाषणात निवडणूक सुरू होताच निवडणुकीचे मैदान सोडून गेलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते पवार आणि चव्हाण यांना लक्ष्य केलं. यापुढे जिल्ह्याच्या कोणत्याही प्रश्नासाठी सर्वांना एकत्रित लढा द्यावा लागणार आहे. नगरचे पाणी बारामतीकर कसे अडवतात हे आम्ही पाहतोच. कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात विरोधी पक्षनेत्यांनीच मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले. मी देखील फोन करून आवर्तन सोडण्याची गरज बोलून दाखवली होती. विरोधी पक्षनेते कोणत्या पक्षात आहेत यापेक्षा ते नगर जिल्ह्याचे नेते आहेत हे आम्हाला महत्त्वाचं आहे असं स्पष्ट करून शिंदे यांनी केंद्र आणि राज्य सरकारनं लोकहिताचे अनेक निर्णय घेतले असल्यानं आता लोकराज्य पाहायला मिळेल. काँग्रेसच्या काळात मुंबईवर हल्ला करणाऱ्या कसाबला 2 वर्ष बिर्याणी खाऊ घातली जात होती. मात्र पुलवामा घटनेनंतर मोदींनी पाकिस्तानात जाऊन अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त केले. हाच या दोन सरकारमधील फरक असल्याचं राम शिंदेंनी म्हटलं. बैठ. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, विक्रम पाचपुते, सदाशिव पाचपुते, अण्णासाहेब शेलार, भगवान पाचपुते, बाळासाहेब नाहाटा, प्रतिभा पाचपुते, बंडू जगताप, दत्ता पानसरे, विठ्ठलराव काकडे, अनिल मामा पाचपुते, संदीप नलावडे, संतोष लगड, सुवर्णा पाचपुते, स्मिता तरटे, तुकाराम दरेकर यांच्यासह श्रीगोंदा तालुक्यातील भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते या मेळाव्याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News reporter Sujit Gaikwad, S9 media, Shrigonda.